अशा पद्धतीचे खूप सारी जाळी असणारे आणि अगदी मऊ लुसलुशीत, अगदी हाताने सहज घडी होईल एवढे हे मऊ लुसलुशीत घावन अगदी तयार झाल्यानंतर त्याची घडी घालताना अजिबातही चिटकत नाहीये. त्याचबरोबर हाताने सहज रुमालासारखी घडी होत आहे. इतके मऊ लुसलुशीत हे घावन तुमचे पहिल्याच प्रयत्नामध्ये तयार होणार आहे. त्याचबरोबर तव्यावर घावन न चिटकता अगदी बॅटरचं प्रमाण परफेक्ट मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे जाळीदार घावन आणि ही चटपटीत ओल्या नारळाची चटणी बनवू शकाल. यासाठी या रेसिपीमध्ये इतक्या साऱ्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचे पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीचा नाश्त्याचा मेनू परफेक्टच तयार होणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि येणाऱ्या नवीन वर्षामध्ये अशा पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. या नवीन वर्षामध्ये तुम्हाला आठवड्यातील 4 दिवस नाही तर 5 दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता रेसिपीज पाहायला मिळणार आहे. आज आपण मऊ लुसलुशीत घावन आणि ओल्या नारळाची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कोणताही घेऊ शकता. मी हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे 4 ते 5 पाण्याने. त्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून कमीत कमी 3 तास आणि जास्तीत जास्त 4 ते 5 तास भिजत ठेवायचा आहे. 5 तास झालेला आहे, तांदूळ छान असं भिजलेला आहे, त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपण यामध्ये आवश्यकतेनुसारच पाणी वापरणार आहोत. त्याच वाटीच्या मापाने मी 1 वाटी पाण्यामधील अर्धी वाटी पाणी हे तांदूळ दळून घेण्यासाठी वापरणार आहे. आता यामध्ये तुम्हाला तांदूळ कशा पद्धतीचा दळून घ्यायचा आहे ते मी सांगणार आहे. हे पहा, अगोदर आपण तांदूळ छान असा 7 ते 8 मिनिटं दळून घेतलेला आहे, परंतु मला थोडासा रवाळ असा वाटत आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा हा तांदूळ आणखीन बारीक करून घेणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट असा आपला तांदूळ दळून झालेला आहे आणि अगदी मऊसूत असं पीठ आपलं हे दळून झालं आहे. त्यामध्ये अजिबातही रवाळ राहिलेलं नाही, म्हणजे अशा पद्धतीचं तुम्हाला पीठ दळून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल अशा पद्धतीचं अगदी छान असं हे पीठ आपलं दळून झालेलं आहे. आता यामध्ये राहिलेलं अर्धी वाटीचे पाणी आहे ते आपण टाकणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हातावर घेऊन पीठ चेक करून घ्यायचं आहे. आता राहिलेलं अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी झालेली आहे, परंतु मी पुन्हा एकदा पाव वाटी एवढं पाणी टाकत आहे. म्हणजे आपल्याला घावणसाठीचं बॅटर आहे ते या पद्धतीचं असायला हवं. म्हणजे 1 वाटी तांदळासाठी मी 1.25 वाटी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपण ओल्या नारळाची चटणी करत आहोत. पीठ भिजत आहे. ओल्या नारळाची चटणी करण्यासाठी अद्रक, खोबरं, लसूण, हिरव्या मिरच्या, फुटाणा डाळ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्व साहित्य आपण दळून घेणार आहोत. या ठिकाणी फुटाणा डाळ मी या चटणीसाठी छान अशी बॅटरला व्यवस्थित बाइंडिंग यावं यासाठी वापरलेली आहे. आता आपण साधारणतः एक वाटी एवढी चटणी तयार केलेली आहे. आता ही चटणी आपण छान अशी मिक्सरला दळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकाल ठीक अशी कन्सिस्टन्सीमध्ये आपण ही दळून घेतली आहे. अगदी अर्धी वाटी एवढाच पाण्याचा आपण वापर केलेला आहे. चटणी तयार आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मला ती जास्तच घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. या ठिकाणी मी अगदी अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी एवढं मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर छान अशी यावर फोडणी देणार आहोत. फोडणी देण्यासाठी साधारणतः 2 ते 2.5 चमचे तेल मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा मोहरी. त्यानंतर मोहरी टाकल्यानंतर मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा जिरं, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत, कढीपत्ता टाकणार आहोत. छान अशी ही फोडणी आपण यावर देणार आहोत. अगदी छान अशी ही ओल्या नारळाची चटणी लागते. तुम्ही हवं तर यामध्ये दह्याचा देखील वापर करू शकता. चटणी आपली तयार आहे. पीठ देखील छान असं भिजलेलं आहे. आता आपण ही व्यवस्थित हलवून घेणार आहोत. यामध्ये टाकणार आहोत साधारणतः पाऊण चमचा एवढं मीठ. घावनसाठी आपण मीठ थोडंसं कमी प्रमाणात टाकणार आहोत. एक वाटी तांदळापासून साधारणतः आपले 5 घावन तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकाल 2 जणांना पुरेल एवढा हा नाश्ता आपला परफेक्ट तयार होतो. तवा देखील छान असा गरम झालेला आहे. घावन करण्यासाठी तवा हा भरपूर तापलेला असायला हवा. त्याचबरोबर शक्यतो ढोशाचाच तवा घ्या. हे पहा, अशा पद्धतीने हाय फ्लेमवर मोठ्या गॅसवर आपल्याला हे घावन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. घावन शक्यतो जास्तीत जास्त पातळ करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने 2 पळीमध्येच आपलं हे एक घावन तयार होतं. आणि तुम्ही पाहू शकाल सुरुवातीला आपण 5 मिनटं हलवलेलं नाही, त्याच्या साईडच्या ज्या कडा आहे त्या पूर्णपणे जेव्हा वरती येतात तेव्हा आपण हे घावन काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण 5 मिनटं असंच ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर यावर झाकण देखील ठेवू शकता. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल त्याच्या ज्या साईडच्या कडा आहे त्या सुट्ट्या होतात, वरती येताना दिसतात. हे पहा, अशा पद्धतीने त्यानंतर तुम्हाला घावन ही काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल अशा पद्धतीचं जाळीदार घावन झालेलं आहे. घावन ठेवण्यासाठी अशा पद्धतीचा जाळीदार भांड्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून ते घावनमधील जी गरम वाफ आहे ती सर्व निघून जाईल आणि घावनची घडी घातल्यानंतर ती घडी एकामेकाला चिटकत नाही. त्यासाठी घावन तुम्हाला ठेवताना ते तुम्हाला जाळीदार भांड्यावरच ठेवायचं आहे. मी जाळीवर ठेवलेलं आहे जेणेकरून त्याची जी वाफ आहे ती सर्व निघून जाईल. अशा पद्धतीने मी तुम्हाला 2 ते 3 घावन तयार करून दाखवत आहे. हे पहा, अगदी पातळ असे घावन तयार करून घेत आहे. एवढ्या पिठामध्ये माझे साधारणतः 5 घावन तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी जाळीदार असे हे घावन तयार झालेले आहे. या ठिकाणी पीठ मी मिक्सरमध्ये काढल्यानंतर देखील 1 तासासाठी भिजत ठेवलेलं होतं. त्यानंतर हे घावन केलेलं आहे आणि अगदी रुमालासारखी घडी घालता येईल इतके मऊसूत जाळीदार हे घावन तयार होत आहे. तुमचे जर घावन तव्याला चिटकत असतील तर तुम्ही तेलात लावल्यानंतर तवा हा जास्त गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे घावन चं पीठ त्यावर पसरवायचं आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने छान जाळीदार याच्यावर तुम्ही जर 5 मिनिटासाठी घावन ठेवलं तर घडी घातल्यानंतर देखील तुमचं घावन चिटकत नाही. हे पहा, अगदी परफेक्ट असे आपले पाचही घावन तयार झाले आहे आणि अगदी हाताने सहज आपल्याला याची घडी घालता येत आहे. अशा पद्धतीने घावन आणि चटणी आपली बनवून तयार झाली आहे. मी ती गरमागरम ताटामध्ये सर्व करते. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुमच्या काही सजेशन असतील त्या देखील कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आठवड्यातील 5ही दिवस माझ्या रेसिपी पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहा. धन्यवाद.